गेल्या अनेक वर्षांपासून जर पाहायला गेलं तर 16 महिने झालेला आहे. माझ्या पाठीमागं जो रस्ता पाहतायत हा अहिल्यानगर ते बीड असा रस्ता आहे. मात्र 1 किलोमीटरचा रस्ता करण्यासाठी तब्बल 16 महिने या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टदाराला लागलेला आहेत. मात्र स्थानिक प्रशासन असेल, त्यासोबत स्थानिक नेते मंडळी असतील, त्यांचं या रस्त्याकडं अक्षम्य दुर्लक्ष होत असताना पाहायला मिळते. या रस्त्याच्या कामामुळं ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळं या ठिकाणी धुळीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि यासाठीच सामाजिक कार्यकर्ते जे आहेत यांनी या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये जर पाहायला गेलं तर चक्क केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना त्यांनी साकडं घातलेलं आहे, त्यांची महाआरती या ठिकाणी केलेली आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. अनेक या ठिकाणी जर पाहायला गेलं तर माझ्या पाठीमागं बघू शकतात की या ठिकाणी बीड शहरातील बीड ते अहिल्यानगर रस्त्याचे रखडलेले काम, तसेच राष्ट्रवादी भवन ते काकूनाना हॉस्पिटल दरम्यान साईड पंखे न भरणे अशा अनेक या ठिकाणी त्यांनी समस्या मांडलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर चक्क कोकणात जसं देवाला गारणं घालून एक चांगलं कार्य सुरू केलं जातं, तसंच या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांनी या ठिकाणी नितीन गडकरी यांची महाआरती या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांना साकडं देखील घातलेलं आहे. नेमकं काय साकडं आहे, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे आहेत, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर अनेक नागरिक देखील आहेत. तर नेमकं काय त्यांचं, ढवळे साहेब काय सांगाल? एक तर अनोखा आंदोलनासाठी बीड जिल्हा फेमस आहे, त्यात रस्ता म्हणलं की त्या बाबतीतही बीड जिल्हा फेमस आहे की रस्ते कोणतेच नीट नसतात, मात्र ह्या रस्त्याबाबत एक वेगळं माहिती तुम्ही काढलेली आहे, काय सांगा?
बीड जिल्ह्यातनं शहरातनं जे दोन राष्ट्रीय महामार्ग जातात, एक बीड ते अहिल्यानगर जो 160 कोटी रुपये किमतीचा रस्ता आहे, तो गेल्या 1.5 वर्षामध्ये केवळ 1 किलोमीटरचं या ठिकाणी काम झालेलं आहे. जागोजागी रस्ते खोदलेले आहेत, त्यामुळे अपघात होतात. त्याचबरोबर वारंवार धुळीमुळं बीडकरांचे आरोग्य धोक्यात आहे. जर पाहिलं आपण या नगर रोडवर तर प्रमुख शासकीय जे कार्यालय जे आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, सामाजिक न्याय भवन असेल, त्याचबरोबर विश्रामगृह असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय, या ठिकाणी जिल्हाभरातनं लोक येतात त्या ठिकाणी कामासाठी आणि त्या ठिकाणी धुळीचं साम्राज्य आहे. आणि दुसरी गोष्ट पाहिलं आपण तर या प्रकरणी हे तात्काळ रस्त्याचं काम पूर्ण व्हावं म्हणून आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार जिल्हा प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना निवेदनं दिलेले आहेत, आंदोलनं केले आहेत. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्यामुळं आम्हाला शेवटी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी ज्यांच्या खात्याअंतर्गत हे राष्ट्रीय महामार्ग येतात, त्यांना आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी महाआरती केलेली आहे. आम्ही त्यांना साकडं घातलेलं आहे की बीडकरांना या त्रासातून मुक्त करा, कारण की इथले स्थानिक लोकप्रतिनिधी काही लक्ष देत नाहीत. मग आणि दुसरी गोष्ट म्हणजे धुळे ते सोलापूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे बीड शहरातला, तर राष्ट्रवादी भवन ते काकू नाना हॉस्पिटल जे आहे त्या दरम्यान जर पाहिलं आपण तर 18 कोटी रुपयांचा रस्ता आहे. 2.5 वर्षापूर्वी सिमेंट रस्ता पूर्ण झाला आहे, मात्र साईड पंखे भरलेले नाही आहेत, दुभाजक नाही आहेत, त्यामुळं वारंवार अपघात होत आहेत, गाड्या घसरून पडत आहेत. मात्र जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून आज आम्ही नितीन गडकरी यांना साकडं घातलेला आहे की बीडकरांना यातून त्रासातून मुक्त करा.
नक्कीच यामध्ये एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय सांगाल, काय या रस्त्यामुळे त्रास होतोय, काय सांगाल?
या ठिकाणी आपल्या चॅनलचे सर्वप्रथम धन्यवाद आणि जे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे आणि इतरांनी जे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, मला एकच खेदाची बाब वाटते की ते वारंवार आंदोलन करत असतात, परंतु वरिष्ठ पातळीकडून शासनाकडून त्याची दखल घेतली जात नाही. दुर्दैवाची एकच गोष्ट आहे, शहरातील हा प्रमुख रस्ता आहे, परंतु काम कशामुळे रखडत आहे? निधी मोठमोठ्या घोषणा केल्या जातात आणि प्रवाशांना सतत अनेक अडचणींना, धुळींना न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय, प्रमुख कार्यालयात सर्वसामान्य जनतेची वर्दळ असती. मग याच्यामध्ये कुणाची वाट बघायची? सर्वसामान्य निविदा निघतात, मग कामाला जर दिरंगाई करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. आणि खरोखरच नितीन गडकरी हे दक्ष त्या ठिकाणी मंत्री आहेत, त्यांनी कामाला तर वेग वाढवावाच, पण ज्या लोकांनी या कामाला दिरंगाई केली त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशी मी सर्वसामान्य जनतेच्या वतीने मागणी करतो.
नक्कीच नक्कीच. तर धुळीचं साम्राज्य मोठं पाहायला मिळत आहे, काय सांगाल तुम्ही एक आम आदमी पार्टीच्या माध्यमातून काय बोल?
या बीड शहरामध्ये एकतर रस्ते होत नाहीत, जर विकास कामं होत नाहीत, फक्त हा पेपरावरतीच निधी दाखवला जातो आणि तो निधी येतो, मोठमोठे घोषणा होतात या बीड शहरामध्ये एवढ्याले पैसे आले म्हणून, परंतु याची ज्यावेळेस कामं करण्याची जी पद्धत बघितली असता रोड बनतात, त्याचे डिवायडर बनत नाहीत, त्या रोड बनतात, त्याच्या पंखे भरले जात नाहीत, त्याच्यापासून त्याचे नागरिकांचे अपघात होतात, कमरे मोडण्याचं काम होतं. या बीड शहरामध्ये खरं तर 31 डिसेंबरपर्यंतच ह्या नगर रोडाचं अहिल्याबाई बीड रोडचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, पण त्यावरती कसलीही कारवाई अद्याप काम पूर्ण झालेलं नाही. याच रोडवरती पाठीमागे अतिक्रमणामुळे एक खाली न्यायालयानं एक आदेश काढला होता आणि त्या रस्त्यावरले गोरगरिबांचे झोपडे झापडे तोडण्याचं जो पोट भरण्याची जी दुकानं होती ती मोडण्यात आली, परंतु पैशावाल्यानं आज हे काम इतक्या दिवस लेट केलेलं आहे. याच्यावरती प्रशासन का कारवाई करत नाही हे नितीन गडकरी साहेबांना आठवण देण्यासाठी आज सामाजिक कर्त्यांच्या वतीने डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन केलंय. या आंदोलनाची दखल नाही झाली तर आम आदमी पार्टी जोपर्यंत या शहरातील कामं होणार नाही तोपर्यंत ठिय्या मांडून बसेल.
नक्कीच यामध्ये पाहायला गेलं तर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय वाटतं की धुळीचं साम्राज्य होतं आहे, रस्ते लवकर नीट केले जात नाही, 16-16 महिने 1 किलोमीटरसाठी लागतात, काय सांगा?
आपला देश लोकशाहीवर चालतो. लोकशाही म्हणजे जनतेच्या प्रश्न, नागरिकांचे प्रश्न हे प्रथम लोकशाहीचं एक कर्तव्य आहे. परंतु लोकशाहीमध्ये नागरिकांच्या सुविधेकडे नेते मंडळी किंवा शासकीय कार्यालय मंडळी हे लक्ष देत नाहीत. असुविधाचे प्रमाण इथं वाढलेलं आहे. नागरिकांना सुविधा ज्या द्यायला पाहिजे तर इथं मुताऱ्या नाहीत, रस्त्याला मुताऱ्या नाहीत, नाल्याचे घाण तसेच कचरा तसा, धूळ तसेच. या धुळीकडे सगळं प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
काय मागणी करता? मागणी काय करता?
आम्ही अशी मागणी करतोय की जर लोकशाही पद्धतीने जर प्रशासन आणि नेते मंडळी जर नागरिकांच्या जीवावर निवडून येतात, मतं मागतात आणि ज्यावेळेस निवडून आलात त्यावेळेस नागरिकांच्या सुविधाकडे दुर्लक्ष करतात. जर अशा जर लोकशाही पद्धतीने बी जर नेते मंडळी ऐकत नसेल तर आम्ही एक अनोखं आंदोलन करून त्यांना जागा करायचा प्रयत्न करू.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर वेगळ्या पद्धतीचे हे आंदोलन या ठिकाणी केलेलं पाहायला मिळते आणि नितीन गडकरी यांना आता चक्क बीडकरांनी गारणं घातलेलं आहे. आता गेल्या 16 महिन्यापासून चालू असलेलं हे धीम गतीचं जे काम आहे याला आता कुठंतरी वेग वाढेल असं तरी अंदाजा वर्तवावा लागतोय. मात्र यामध्ये तरीही काम जर नाही चालू झालं तर खरंच बीडच्या स्थानिक नेत्यांवर प्रश्नार्थक चिन्ह या ठिकाणी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामन मुकुंदसोबत बीड.